Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. त्यामुळे तुम्हाला हा संदेश जर आवडला असेल तर या संदेशाला लाईक, कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर त्याचा आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश रोज ऐकण्यासाठी Swami sandesh vastu tips या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आजचा स्वामींचा संदेश. माझ्या पानप्रिय स्वामी भक्तांना तुम्हाला काही सत्य गोष्टी प्रेमाने समजावून सांगतो. जीवाचे कान करून ऐका, त्यातला अर्थ नीट समजून घ्या. स्वामी मार्गावर चालताना स्वामी सेवा असो किंवा आपले कर्म हे निस्वार्थ केले पाहिजे. आपण जे करतो ते मनापासून आणि निस्वार्थपणे केले की स्वामी सदैव आपल्या पाठीशी उभे राहतात. कर्माचा फेरा फिरणार, जे आज तुम्हाला रडवत आहेत त्यांना उद्या दुसरा कोणीतरी रडवणार. चुकीच्या वेळी खऱ्या गोष्टी पण चुकीच्या समजल्या जातात. म्हणून योग्य वेळेची वाट न गंभीर बघून जगू नका, कारण हे विश्व करोडो वर्षांपासून आहे. इथे प्रत्येकाला आणि किती गेले पण किती कोणी कोणासाठी थांबलं नाही. जे व्हायचं ते होतच राहणार. तुम्ही विचार करून मनासारखं घडणार नाही. तुमच्या आयुष्यात काही लोक असे आहेत जे फक्त तुमच्यासमोर चांगले बोलतात आणि जे लोक तुमच्यासमोर चांगले आहेत त्यांना ओळखणं आता गरजेचं आहे. तुटलेल्या नात्यांचा विचार मनातून काढून टाका, कारण मेलेल्या फुलाला पाणी देऊन काहीच फायदा होत नाही. जाणारे गेले, येणारे येतील, परंतु तू फक्त तुझ्या निर्णयावर ठाम राहा. कोणावर आपली प्रत्येक गोष्ट मनावर घेऊ नकोस. तुम्ही कितीही सत्यनारायण करा, पण जर तुमचा व्यवहारच सत्याचा नसेल तर मदतीला नारायण कधीच येत नाही, हे लक्षात ठेवा. काळानुसार बदला, नाहीतर काळ तुम्हाला बदलेल. जेव्हा तुमची चूक नसतानाही अन्याय होत असेल तर समजून घ्या की अन्याय करणाऱ्याचे चांगले दिवस काही वेळ पुरतेच आहेत, मर्यादितही आहेत. प्रार्थना कधीच वाया जात नाही, पण लोक योग्य वेळेची वाटच पाहत नाहीत. त्यामुळे ज्या गोष्टी मिळणार होत्या त्याही मिळत नाहीत. नेहमी लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत देवसुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवत नाही. सत्य हे सूर्यासारखं असतं, स्वयंप्रकाशित आहे. जसा सूर्य झाकला जात नाही तसे सत्य देखील झाकलं जात नाही. संयम ठेवा, विश्वास ठेवा. आपण जेव्हा कोणासाठी तरी काहीतरी चांगलं काम करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलंच घडत असतं.
इतकंच की ते आत्ता आपल्याला दिसत नाही. नारळाचे मजबूत कवच फोडल्याशिवाय आतमधील अमृताचा स्वाद घेता येत नाही. त्याचप्रमाणे प्रगतीच्या वाटेवर येणारे संकटांवर मात केल्याशिवाय यशाचा आस्वाद घेणं शक्य नाही. संकट म्हणजे अपयश नव्हे तर यशाचा एक भागच आहे. आयुष्यात शांत राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्याबद्दल विचार करणं सोडून द्या. आज रडणार, उद्या हसणार. विश्वास ठेव बाळा, तुझे दिवससुद्धा नक्की बदलणार. काट्यावरून चालणारी व्यक्ती ध्येयापर्यंत लवकर पोहोचते, कारण पायात टोचणारे काटे पायांचा वेग वाढवतात आणि जोपर्यंत आम्ही ज्यांचं रक्षण करतो तोपर्यंत कोणीही त्याचं वाकडं करू शकत नाही. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे कर्म करणं हे तुझं कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणं माझी जबाबदारी आहे. श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर स्वामी कृपा असावी. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. माझ्या पानप्रिय स्वामी भक्तांना तुम्हाला काही सत्य गोष्टी प्रेमाने समजावून सांगतो. जीवाची कान करून ऐका आणि त्यातला अर्थ नीट समजून घ्या. आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोवर या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त नीतिमत्ता साफ असावी. परमेश्वर काटाही टोचू देणार नाही. म्हणतं स्वामी दर्शन देत नाही. कोण म्हणतं स्वामी दर्शन देत नाही? स्वामी सरकार स्वामी स्वतःसारखा हट्ट करून तर बघ. कोण म्हणतं स्वामी दिसत नाहीत? अंतःकरणाने स्वामींना पाहून तर बघ. कोण म्हणतं स्वामी कधी धावून येत नाहीत? एकदा आदराने तर हाक मारून बघ. कोण म्हणतं स्वामी कृपा करत नाहीत? अरे बाळप्पासारखी भक्ती करून तर बघ. विश्वास ठेव, समोर उभे असलेल्या संकटांपेक्षा आपल्या पाठीशी उभी असलेली शक्ती मोठी आहे. त्या शक्तीने समस्येचे उत्तर कधीच तयार केलेले आहे. तू मात्र मुखात अखंड नाम करत जा. प्रामाणिक प्रयत्न करून तर बघ, विजय तुझाच आहे. लवकर जागे हो. कधीही फायद्याचं असतं, मग ते झोपेतून असो किंवा अहंकारातून असो, अज्ञानातून असो किंवा गैरसमजातून असो, जे आपल्या नशिबात असतं ते आपल्याला मिळतच असतं. त्यामुळे जास्त काळजी करत बसू नकोस, तुझं चांगलंच होईल. लक्षात ठेवा, स्वामी सेवेत स्वामी आपली भरपूर परीक्षा घेतात. ते आपला संयम बघत असतात. आपल्याला भरपूर संकट अडचणीही निर्माण करतात. बऱ्याच वेळा प्रारब्धामुळे आपली सेवा देखील खंडित होते. बरेच सेवेकरी कंटाळून स्वामी सेवा सोडूनच देतात, पण ते चुकीचे आहे. आपण का विसरतो की संकट कितीही मोठं असलं तरी संकटातून आपले स्वामी मोठे आहेत. म्हणून कधीही न डगमगता स्वामी सेवेत चालत राहा. कारण स्वामींनी जर एकदा आपल्याला हात दिला तर ते सोडत नाहीत, तर ते नेहमीच आपल्या पाठीशी उभे राहतात.
आणि येणाऱ्या संकटांची तीव्रता कमी करतात आणि नंतर ओढणीत इतकं सुख देतात की त्या सुखाची आपण कधी कल्पनाही करू शकत नाही. स्वामींचा हात धरून चालणं ज्याला कळतं कधीच एकटा पडत नाही. तुम्ही मनापासून इतरांचं भलं व्हावं ही जर इच्छा मनी धरली तर मनात आपली तरी सुख आमच्या घरी पाणी भरेल. नशिबात नसलेल्या गोष्टीसुद्धा मिळतील, फक्त तुमचा अखंड विश्वास पाहिजे. माझ्या प्राणप्रिय भक्तांनो, पुढील काही संदेश खूप महत्त्वाचे आहेत. या क्षणापासून तुमच्या जीवनात प्रभाव पडू शकतात आणि तुमच्या नशिबाला आकारसुद्धा येऊ शकतो. लक्षात ठेव, जे तुझं आहे ते कधीच कुठे जात नाही आणि जे केलं आहे ते फिरून तुझ्यापाशी नाही आलं तर ते विचार करते की कधीच तुझं नव्हतं. चांगला विचार केल्याने नवीन पर्वाला सुरुवात होते, नाहीतर फक्त तारीख बदलते, वेळ नाही. तू देखील तुझ्या प्रतिरूप आहेस. फरक इतकाच कमी जाणतो आणि तू जाणत नाहीस. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. ओंजळीत बसेल एवढेच नक्की घ्या, पण सांडण्याआधी ते वाटायलाही शिका. बघ, तू असं केलं तर तुला कधीच काही कमी पडणार नाही. आयुष्यात अशा व्यक्तींना महत्त्वाचं द्या की तुमच्या पाठीशी देखील तुमच्याशी प्रामाणिकच राहतील. जेव्हा तुम्ही तुमच्या मनावर विजय मिळवता तेव्हा कोणताही विषय तुमची नजर आणि मार्ग विचलित करू शकत नाही. सुखातही सद्गुरूंची आठवण व्हायला पाहिजे, दुःखात तर त्यांची आठवण होतच असते. अशी आठवण जर होऊ लागली तर मग आणखीन एक पटलं की आपली सगळी सुखं आणि दुःख त्यांना स्वीकारलेली आहेत. आज तुम्हाला स्वामीनारायण प्रार्थना करायची आहे. समर्थ, मला तुझ्या सत्यरूपाची ओढ आहे, तुझ्या सत्य स्वरूपात जाणून घेण्याची तीव्र ओढ आहे. परंतु हे गुरुवारा या अज्ञानी आहेत. प्रापंच एक आहे, मायेच्या प्रभावात असलेले आहे. म्हणून हे परमपिता, मला तुझी अनन्य भक्तीची अतूट विश्वास दे, तुझी कृपा ग्रहण करण्याची पात्रता बनव. हे दत्तात्रेया, हे तूच करू शकतोस, कारण जर मला तुझी सत्ता आहे तर नक्कीच प्रार्थनेतला तुमच्या आयुष्यात बदल होऊ शकेल. बाळा, जीवनातील प्रत्येक प्रसंग तुझी परीक्षा घेत आहेत, पण तू यावेळेस डगमगत जाऊ नकोस, कारण मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. जर तुम्हाला असे स्वामींचे संदेश आवडत असतील तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा व लाईक व शेअर बटनला क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.